नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. गंगा, लक्ष्मी आणि सरस्वतींचं विष्णूसाठी भांडण. गंगानं अखिल विश्वाला वेड लावलं होतं. ती दुधासारखी शुभ्र होती. तिच्या पाण्यामध्ये जणू लाखो चंद्र वितळले आहेत असं वाटत होतं. क्षीरसागरातून मिळालेल्या अमृतापेक्षाही अधिक अमृत तिच्या जलप्रवाहात होतं. त्यामुळेच अमरत्व मिळत नसलं तरी पापातून मुक्ती मात्र नक्कीच मिळत होती. ब्रह्मांड तिच्या प्रेमात पडत असलं तरी ती मात्र दुसऱ्याच्याच कोणाच्या तरी प्रेमात पडली होती, ते म्हणजे विष्णू. पण तिला एक प्रतिस्पर्धी होती, ज्ञानाची, संगीत कलेची देवता. तीही शुभ्र वस्त्र ल्यायची, सभोवताली शुभ्र हंस, सफेद कमलपुष्प असायची. तीही विष्णूच्या प्रेमात पडली, ती म्हणजे सरस्वती. एकदा गंगा वैकुंठामध्ये फेरफटका मारत होती. विष्णू एकटेच बसले होते. हे पाहून तिच्या प्रेमळ भावना अनावर झाल्या. ती त्यांच्याजवळ जाऊन शृंगारिक हावभाव करू लागली. तेवढ्यात सरस्वती तिथे आली आणि गंगाच्या मनात नेमकं काय चाललं आहे हे तिला एका नजरेत कळलं. गंगाला बाजूला ओढून ती म्हणाली, श्रीहरीच्या एवढ्या निकट जायचं धारिष्ट्य कसं झालं तुला? तुझं अस्तित्वच त्याच्या पदस्पर्शाने निर्माण झालेलं, हे विसरू नको. आणि तू तू भाषेची देवता हे विसरलेली दिसतेस. ज्ञानदेवता असूनही तुझी भाषा किती वाईट आहे, गंगा कडाडली. विष्णूंनी दोघींना शांत करण्याचा विफल प्रयत्न केला. गंगाचा क्रोध शिगेला पोचला. सरस्वतीही किंचाळत होती. विष्णू तातडीनं वैकुंठाबाहेर पडले. हे पाहून दोघींचा आणखीनच भडका उडाला. त्यांचं भांडण पाहून लक्ष्मी मध्ये पडली. तिनं दोघींना वेगळं करण्याचा प्रयत्न केला, पण ती गंगाची बाजू घेते असा संशय येऊन सरस्वतीनं लक्ष्मीला शाप दिला. हे पाहून गंगेनं सरस्वतीला शाप दिला. गंगेनंही उलटून शाप दिला. विष्णू परतलं तेव्हा त्यांना भांडण किती टोकाला गेलं आहे हे समजलं. त्यांनी तिघांनाही बोलावलं. ते म्हणाले, सरस्वती, लक्ष्मीला कोणता शाप दिला? ती पृथ्वीतलावर एक रोपटं बनून राहील. विष्णूंनी आपल्या पत्नीकडे पाहिलं आणि म्हणाले, असंच होईल. तू पृथ्वीवर पवित्र तुळशीच्या रोपट्याच्या रूपात जन्म घेशील. पण दुःखी होऊ नकोस, कारण मी शाळीग्राम होऊन तुझ्याजवळ राहीन. ते पुन्हा सरस्वतीकडे वळले आणि म्हणाले, गंगाला तू कोणता शाप दिला? तू पृथ्वीवर नदी होशील आणि मृतदेहांच्या अस्थी तुझ्या प्रवाहात वाहतील असा शाप दिला. ही शापवाणीही खरी होईल. विष्णू गंगाकडे पाहत म्हणाले, मानवजातीची पापं तुझ्यामध्ये सामावतील. तुझी पूजा केली जाईल. तुला मातेचा दर्जा मिळेल.
गंगा, तू सरस्वतीला कोणता शाप दिला? तीही भूलोकी नदी होऊन वाहत राहील असं म्हटलं, तसंच होईल. पण सरस्वतीनं तुला शारीरिक इजा केली म्हणून ती तुझ्या आधी पृथ्वीतलावर जाईल. आता ती ब्रह्मदेवांची पत्नी होईल, पण तिचं एक रूप झरा बनून पृथ्वीवर प्रकटेल. पण तो झरा एक दिवस अदृश्य होईल. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.